निरोगी जीवनासाठी घ्या पोषण आहार. खोपोलीत एकात्मिक बाल विकास सेवा योजना विभागातर्फे राष्ट्रीय पोषण आहार जनजागृती. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. बदलती जीवनशैली व चुकीच्या आहार पद्धतीमुळे नवनवीन आजार जडत आहेत. हे सर्व टाळण्यासाठी व शरीर निरोगी राहण्यासाठी प्रत्येकाला सकस आणि पोषक आहाराची गरज असते. अगदी लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत तसेच आदिवासी बांधवांसह सर्वांना सकस आहाराचे आणि निरोगी पोषण आहाराचे महत्त्व कळावे. राष्ट्रीय पोषण सप्ताहानिमित्त जनजागृती करण्यात येतो. एकात्मिक बाल विकास सेवा योजना विभागातर्फे खोपोलीतील मीळ ठाकूरवाडी येथील नगरपालिकेच्या अंगणवाडीत राष्ट्रीय पोषण आहार जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन केले होते. इनरव्हील क्लब ऑफ खोपोली आणि MGM hospital यांच्या मदतीने महिलांसाठी आरोग्यासंबंधीचे मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे प्रारंभी राजमाता जिजाऊ सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्हा महिला उपाध्यक्ष शिल्पा सुर्वे, माजी नगरसेविका लीला डुमणे, इनरव्हील क्लब ऑफ खोपोली अध्यक्ष जयश्री कलोशी यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी सुमिता महर्षी, MGM doctor Arjun, doctor Sakshi Patil, पत्रकार संतोषी म्हात्रे, आशा वर्कर शशिकला शिंदे, शिल्पा खेडकर, स्नेहल भालेराव, अंगणवाडी मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांनी सकस आहार कसा घ्यावा आणि त्या आहारामधून काय फायदे मिळतात यासाठी महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी या सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. यावेळी गरोदर महिलांनी त्यांचा होणारा अपत्य कुपोषित न होता सुदृढ व्हावा यासाठी आहारात काय काय असावं, तसेच कोणत्या पद्धतीमध्ये किती व कोणती जीवनसत्वे असतात याची माहिती देत लहान मुलांना बाजारातील खाऊ न देता घरी बनवून खाऊ द्यावा आणि गरोदर महिलांनी फळे जास्त प्रमाणात खावी. तसेच शासनाची लेक लाडकी योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याची माहिती एकात्मिक बाल विकास प्रकल्पाच्या सुपरवायझर सुजाता यादव यांनी प्रस्तावनेतून दिली आहे. दैनंदिन जीवनात कुटुंबाचे आरोग्य अबाधित राखण्यासाठी महिलेची भूमिका आणि चौरस आहाराचे महत्त्व पटवून दिले. आपले जेवणाचे ताट नेहमी कार्बोदके, स्निग्ध पदार्थ, जीवनसत्व आणि प्रथिनांची गरज भागवणारे असायला पाहिजे. कोकणात विविध रानभाज्या मुबलक प्रमाणात आढळून येतात आणि ग्रामीण कुटुंब त्याचे पुरेपूर सेवन करताना आढळतात. याबद्दल विशेष जनजागृती करणे तसेच भरडधान्य आणि कडधान्याचे महत्त्व पटवून देत कोणत्याही प्रकारचे आजार असल्याचे डॉक्टरांचा सल्ला घ्या अशी माहिती MGMच्या डॉक्टरांनी दिली आहे.
कार्यक्रम करतो, ज्याप्रमाणे त्याच्यात आपल्या लाभार्थ्यांना पोषण आहाराबाबतीत कसं त्यांच्यापर्यंत पोहोचता येईल किंवा पोषण आहाराबद्दल त्यांना कशी माहिती देता देता येईल याबद्दल आपण वेळोवेळी मार्गदर्शन करत असतो. आता शासनाच्या ज्या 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 योजना चालू झाल्या आहेत त्या योजना पण अंगणवाडी स्तरावरती राबवल्या जातात. जशी की आता बहीण लाडकी, लेक लाडकी योजना आपल्याकडे आहे, भाग्यश्री योजना आहे, त्या सगळ्या योजनांचा लाभ हा अंगणवाडीतून दिला जातो. प्रत्येक शून्य म्हणजे गर्भवती महिला, स्तनदा महिला व 6 वर्षाच्या बालकापर्यंत जे जे आपले लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करून त्यांच्या वजनात कशी वाढ होईल, त्यांच्या आहारामध्ये कसा चांगल्या चांगल्या प्रकारचा समावेश होतो याच्याकडे जास्त लक्ष देण्यात येतं. आणि त्याप्रमाणे आता आपण या कार्यक्रमाला सुरुवात करू. या कार्यक्रम तर 1 सप्टेंबर ते 30, 1 नोव्हेंबर, 1 सप्टेंबर ते 30 September.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.